नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. TAIT 2025 साठीचे ADMIT CARD हे परीक्षा परिषदेने उपलब्ध करून दिलेले आहेत. तर हे डाउनलोड करून घेण्यासाठीची लिंक देण्यात आलेली असून आपण आपले ADMIT CARD पण लवकरात लवकर डाउनलोड करून घ्यावेत, कारण जे सेंटर वगैरे आहे ते काही जणांना आपण जे दिले त्यापेक्षा थोडेसे वेगळेच आलेले आहेत. त्याच्यामुळे वातावरण पावसाचं असल्यामुळे आपण आपले ADMIT CARD लवकरात लवकर डाउनलोड करून घेणं कधीही चांगलं. यासाठी आपण या व्हिडिओमधून ADMIT CARD कशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचे या संदर्भातील संपूर्ण माहिती डेमो पाहणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला ADMIT CARD लगेच डाउनलोड करून घेता येतील. तुमच्या मोबाईल थ्रू सुद्धा तुमचं ADMIT CARD download करून घेता येऊ शकतं. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यापूर्वी जर तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन बॅच तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. तुमची परीक्षेची तारीख कधी आली त्याच्यावरती जर तुमची तारीख 27-28ला असेल तर तुम्हाला बॅच वगैरे जॉईन करण्याची गरज नाही, कारण दिवस कमी आहेत. परंतु तुम्हाला जर टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल कमी दिवसामध्ये सुद्धा तर तुम्ही ऑनलाईन अभ्यासवरती जाऊन टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर पहा, तुम्हाला ADMIT CARD download करून घेण्यासाठी MSCच्या वेबसाईटला यायचं आहे, पहा mscepune.in. त्यानंतर जर तुम्ही मोबाईलवरती पहा करत असाल तर मोबाईल पहा आडवा करायचा आहे, म्हणजे तुम्हाला वेबसाईट पहा दिसेल. त्याच्यानंतर आपण शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TAIT 25ची लिंक दिसेल आणि त्याच्यानंतर वरतीच तुम्हाला प्रवेशपत्राची वेब लिंक पहा दिसणार आहे. आता आपण यावरती पहा क्लिक करायचंय. आता या ठिकाणी पहा दिलेलं आहे की लॉग इन क्रेडेन्शियल तुम्हाला कोणकोणते टाकायचे, बाकी तुम्हाला तुमचं ADMIT CARD वगैरे पहा डाउनलोड करून घेण्यासाठीच्या काही सूचना आहेत, पण त्या सूचना वगैरे वाचत न बसता या ठिकाणी आपण मराठी किंवा इंग्लिश हे दोन तुम्हाला ऑप्शन दिसतील. आपण इंग्रजी ऑप्शन पहा चूज करा. आता या ठिकाणी लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर कोणता टाकायचा, तर तुम्ही ॲप्लिकेशन करत असताना किंवा तुमच्याकडे ॲप्लिकेशनची पहा प्रिंट असेल तर त्याच्यावरती रजिस्ट्रेशन नंबर पहा आहे, तो नंबर आपण या ठिकाणी टाकायचा आणि पासवर्ड खाली टाकायचा आहे. पासवर्ड या ठिकाणी कोणता टाकायचा, तर ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेस तुम्हाला मेसेज थ्रू एक जो पासवर्ड आलेला आहे तो या ठिकाणी टाका. किंवा जर तो तुम्हाला आठवत नसेल किंवा समजा तुमचा मेसेज सापडत नसेल तुम्हाला, तर तुमची पहा डेट ऑफ बर्थ टाकायची. डेट ऑफ बर्थ पहा कशी टाकायची, तर पहा डेट म्हणजे तुमची जी काय पहा दिनांक असेल ती तारीख टाकायची, महिना टाकायचा आणि वर्ष म्हणजे शेवटचे जे काही वर्ष असेल, समजा 1990 असेल तर फक्त 90 या ठिकाणी टाकायचं. म्हणजे तुम्हाला मी या ठिकाणी एक दाखवतो की आपण काय करणार आहोत. समजा या ठिकाणी 05 05 आणि 04 म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये आणि 90 आहे, तर असं या ठिकाणी टाकायचे, म्हणजे शेवटचे फक्त दोन टाकायचे 90. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पासवर्ड एंटर करायचा आहे, म्हणजे डेट ऑफ बर्थ एंटर करायची. आणि जर तुमच्याकडे पासवर्ड असेल तर डेट ऑफ बर्थ टाकण्याची पण गरज नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आणि पण लॉग इन करायचं. कॅप्चा कोड टाकून लॉग इन केलं की या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड झालेलं दिसेल. तर लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशन नंबर आणि जो काही पासवर्ड आहे तो तुम्हाला मेसेज थ्रू आलेला आहे, सर्वांना आलेले आहेत आपण ज्यावेळेस फॉर्म फिलअप केले त्यावेळेसचे. त्यामुळे तुमच्या SMS मध्ये ते आहेत. तर तुम्ही SMS मध्ये वरती IBPS असं सर्च केलं की तुम्हाला तो मेसेज पण मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही ते डाउनलोड लॉग इन करा आणि डाउनलोड करून घ्या किंवा डेट ऑफ बर्थ सुद्धा टाकून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करता येत आहे. तुमचं या ठिकाणी जे ADMIT CARD आहे ते डाउनलोड होईल आणि तुम्ही त्याची प्रिंट काढू शकता किंवा PDF तुम्हाला डाउनलोड करून घेता येईल किंवा PDF तुम्हाला मोबाईल थ्रू काढता नाही आली तर तुम्हाला फक्त तारीख आणि हे तर तुम्हाला पाहता येणार आहे मोबाईल थ्रू घरी बसल्या बसल्या. आता आपण मी पुढची प्रोसेस करत नाही या ठिकाणी, कारण तेवढीच प्रोसेस आहे तुम्हाला हे करायचे, तरी सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. तर पहा, मी या ठिकाणी युजर ID, password आणि कॅप्चा कोड टाकून पहा लॉग इन करतोय. तुम्ही सुद्धा वरती युजर ID, password टाकून पहा लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केलं, तुमचं लॉग इन झालं सक्सेसफुली की या ठिकाणी तुम्हाला तुमचं ADMIT CARD पहा दिसणार आहे. या ठिकाणी तुमचा रोल नंबर वगैरे असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोणतं सेंटर मिळालं ते दिसेल. खाली तुमचा फोटो वगैरे असणार आहे. आता हे जे हॉल तिकीट आहे हे हॉल तिकीट आपण काढल्यानंतर आपल्याला एक फोटो पहा उजव्या साईडला जे एक बॉक्स दिसत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथं जो तुम्ही फोटो अपलोड केलेला आहे पहा स्कॅन करून, तोच फोटो तुम्हाला जो हार्ड कॉपीमध्ये असणार आहे तो या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. आणि याची पहा प्रिंट काढण्यासाठी क्लिक टू प्रिंट हा ऑप्शन तुम्हाला वरती उजव्या कोपऱ्याला दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पहा हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. आता या हॉल तिकीटमध्ये काय काय सांगितलेलं आहे त्या ठिकाणी आपण पहा थोडक्यात बघूया. तर पहा तुम्हाला दिसणार आहे याच्यामध्ये तुमचं सेंटर या ठिकाणी पहा दिसेल तुम्हाला सेंटर पहा कोणतं आलेलं आहे. या ठिकाणी तुमचा युजर ID म्हणजे तुम्हाला हा युजर ID कधी यूज करायचा आहे परीक्षेच्या वेळेस, पासवर्ड असणार आहे, तुमचं सगळं नाव ॲड्रेस वगैरे या ठिकाणी पहा दिसेल. या ठिकाणी खाली तुमचा फोटो आहे पहा, या ठिकाणी स्कॅन केला फोटो तुम्हाला असणार आहे. या ठिकाणी आपण जो कॅप्चर केला फोटो वेब कॅमेऱ्याने तो दिसेल. आणि हा जो तुम्ही फोटो या ठिकाणी स्कॅन करून अपलोड केला तर हाच फोटो म्हणजे तुमच्याकडे हार्ड कॉपी आलेली आहे तर तोच फोटो म्हणजे असणार आहे. तुम्ही जो स्कॅन केला तर तोच या ठिकाणी तुम्हाला काय करायचा चिटकवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला अशी सही करायची आहे, म्हणजे तुम्हाला क्रॉस सही करायची आहे फोटोवरून. या ठिकाणी डेट ऑफ एक्झामिनेशन असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी टायमिंग तुमचा असणार आहे पहा रिपोर्टिंग टायमिंग. ठीक आहे. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या की जे काही तुम्ही हॉल तिकीट वगैरे दुसऱ्या परीक्षांचे अपलोड केले होते, मला असं वाटतंय की सगळ्यांनाच केराची टोपली पा दाखवलेली आहे किंवा या ठिकाणी त्यांच्यापर्यंत डाटा पोहोचला नाही, मध्येच पावसाने वाहून वगैरे गेला का असं या ठिकाणी झालेलं असू शकतं. कारण मला असं वाटतंय की बऱ्यापैकी बऱ्याच जणांचे पण मेसेज येतात की सर आमची YCM ची परीक्षा आहे, YCM ची परीक्षा असून सुद्धा आमची परीक्षा 30 तारखेला वगैरे आलेली आहे. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही जे हॉल तिकीट अपलोड केले ते मध्ये कुठल्या तरी नदीमध्ये वाहून गेलेले दिसतात आणि परीक्षा परिषदेपर्यंत पोहोचले नाही, त्यामुळे त्यांची चूक नाही, आपल्या सगळ्यांची चूक आहे. बाकी या ठिकाणी पण सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की तुम्हाला नेमकं काय घेऊन जायचं आहे काय नाही. या ठिकाणी आता त्यांची सही सुद्धा बघा एकदम क्लिअर आहे, परंतु आपली सही क्लिअर नसेल की लगेच खाली पहा मेसेज येतो. असो आता त्यांचं काही जरी असले तरी चालेल, आपल्याला हॉल तिकीट काढायचंय आणि तुमचा परीक्षा पेपर कुठं आलेला आहे तो या ठिकाणी एकदा बघा. बाकीच्या ज्या काही सूचना आहेत त्या तुम्ही वाचू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला जे हॉल तिकीट आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यायचं या ठिकाणी काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या बाबतीतली माहिती आपण पाहिली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करून घेऊ शकता onlineabhyas.com या वेबसाईटला. परीक्षा जर तुमची 4-5 दिवसांनी असेल तर टेस्ट सिरीज जॉईन करा. उद्या परवा तुमची परीक्षा असेल तर जर एखाद्याला करायची असेल तुम्ही करू शकता, निश्चितच तुम्हाला फायदा होईल 175 रुपयामध्ये onlineabhyas.com या वेबसाईटला जाऊन. तर भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.